शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी मंगेश पोतनीस, सातेवाडी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर. तर आपण आता जो npkmass पीक लॅबोरेटरीचे जे प्रोडक्ट आहे npkmass, त्या प्रोडक्टबद्दल आपल्याला थोडंसं बोलायचं आहे की ते प्रोडक्ट इतर काही न वापरता त्याचे मला पडताळणी करायची होती की ते खरोखरच त्या पद्धतीने येतं का. आपण गेली 2-3 वर्ष तर ते वापरतो आहे, परंतु फक्त आणि फक्त npkmass वापरून आणि रूट किंग वापरून <clears throat> आपण तो प्लॉट घ्यायचा ठरलेला होता. तर आपण त्या पद्धतीनं एक ट्रे फक्त डेमोसाठी, माझ्याकडे एक 2-3 महिने ते आता एक प्लॉट तसंच राहणार होता, त्याच्यामध्ये आपण एक डेमो घेतला आहे. तर त्या पद्धतीनं आपण आता सविस्तर त्याची माहिती घेऊया. हा बघा कोबी, तुमच्या लक्षात आलं असेल ह्याला कोबी म्हणायचं की काय म्हणायचं हा मोठा प्रश्न आहे. <clears throat> हा जम्बो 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 कोबी झाला आहे. तुम्ही याची पानं पाहू शकताय, कोबीची पानं पाहू शकताय, ही कोबीची तुम्ही साईज बघू शकताय. हे एकच नाही, हे पहा, आपण एकच ट्रे लावलेला आहे, बाकी काही लावलेलं नाही आहे. <clears throat> त्याची साईज बघा काय आहे, तर अफलातून आणि धमाल असा आहे. बदलत्या वातावरणामध्ये सुद्धा <clears throat> आज 28 नोव्हेंबरच्या आसपास काहीतरी तारीख आहे, माझ्या पण एक्झॅक्टली लक्षात नाही, परंतु 28 नोव्हेंबर असेल, आज गुरुवार काहीतरी आहे. तर आपण फक्त हा कोबी लावून 45 दिवस झालेले आहेत, कोबी लावून 45 दिवस झालेले आहेत. हे पहा, धमाल म्हणजे धमाल आहे कोबी. आणि याच्यावर कीटकनाशक म्हणून फक्त आपण नीम ऑइलचा स्प्रे केलेला आहे. बघा कोबीची ग्रोथ बघा. धन्यवाद.